सांगितलं होतं मॅडम तुम्हाला कलेक्टर साहेबांनी.
नाही नाही आमचा अधिकार नाही, तुम्ही अध्यक्षाला बोला, अध्यक्षाला बोला.
हा, अध्यक्ष
अध्यक्ष कुठं काय म्हणते? अध्यक्ष काही म्हणत नाहीत ना, घ्या म्हणतात ना.
तुम्ही बघा तुमची बॉडी
आमचं काय बॉडीचा काय विषय जाऊ कॅमेऱ्यात घ्या म्हणला विषय.
अध्यक्ष
हे पीठासीन अधिकारी अध्यक्ष असते, अध्यक्षाला तुम्हाला ऍड्रेस करायचा, आम्हाला नाही.
हो हो ना, मग अहो, तुम्हाला कसं प्रशासनाचं काय काम आहे?
तुम तुम्हाला तुम्हाला
आम्हाला आम्हाला फक्त कायदेशीर काही
प्रशासनाचं काय काम आहे?
जिल्हा अधिकारी साहेबांनी सांगितलं होतं, तुम्ही त्याच वेळेस का सांगितलं नाही की ते माझ्याकडे येत नाही ते?
की माझा आमचा अधिकार नाही म्हणून.
आम्ही पीठासीन अधिकारी अधिकारी हो.
मॅडम कशा म्हणल्या प्रत्येक वेळेस घेतो? मॅडम म्हणले का नाही आम्ही घेतो म्हणून?
मॅडम, तुम्ही सुद्धा शब्द दिला होता, त्याची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
हं?
अहो तुम्ही पीठासीन अधिकारी ऍड्रेस करा, त्यांचा अधिकारी तो.
अहो ॲड्रेसचं नाही, बॉडीचा कसा विषय?
तुम्ही तुमची बॉडी आम्हाला काही बोलता येत नाही.
मग तुमचं काय काम आहे?
आम्हाला फक्त कायदेशीर आम्हाला काय कायदेशीर जर काही तुम्हाला हे असेल तर ते विचारायचं.
तुमचं काम काय आहे?
बरं ठीक.
हेच करा, पर्याय नको, सुरू द्या.
तुमचं काय काम आहे? पर्याय नको. काय काम आहे तुमचं? काय काम आहे?
आजचा विषय, आजचा विषय घ्या.
अध्यक्षाला तुमचा जे काही विषय तुम्ही अध्यक्षाला बोला, आम्हाला
हो,
आम्ही तुम्हाला सांगितलंच
डायरेक्टली
ऐका ना, विषय प्रत्येक विषय घ्या ना,
आहे की आम्ही तर तुम्हाला सांगतो कॅमेऱ्याचाच विषय घ्यायला लागलो ना.
हा विषय
विषय प्रत्येक विषय घ्या.
अगोदर सुरुवात तर कॅमेऱ्यापासून घ्यायला लागलो.
आजचा विषय आहे, आजचा विषय घ्या.
कॅमेरा का नाही ती मॅडम तुम्ही सांगा.
कॅमेऱ्याचा विषय,
मॅडम तुम्ही मॅडम तुम्ही सांगा.
कॅमेरा कशामुळे आहे
चालू करायचं
हा, सुरू करा,
मॅडम? आम्ही विचारतो कॅमेरा कशामुळे आहे?
मॅडम तुम्ही सांगा कॅमेरा का नाही?
सुरू करा विषय.
सभागृहात जे काय ठरवायचं आहे तो पूर्णपणे अध्यक्षांचा अधिकार आहे.
जिल्हा अधिकाऱ्यांनी जिल्हा अधिकाऱ्याचं ऐकाय
त्याच्यामुळे जसं अध्यक्ष म्हणतील तसं सभेचा कार्यकाळ चालू.
अध्यक्ष सांगते ना, मग तुम्ही बाकीच्या म्हणण्यावर सुरू करायचं बंद करायचा विषय आहे काय?
जसं अध्यक्ष म्हणतील तशा प्रकारे सभेचा कामकाज चालू.
तुम्ही अ सोंडके साहेब
हा
आजच्या विशेष सभेचं
सोंडके साहेब सोंडके साहेब अ सोंडके साहेब
सोनके साहेब, विषय काय चालू आहे? कॅमेरा का नाही?
विविध विकास कामे बाबत विचार
सोंडके साहेब ओ सोंडके साहेब सोंडके साहेब, इकडं इकडं पण लोकप्रतिनिधी आहेत, ती पण बोलतात, त्यांचं पण मत ऐकण्याचा ऐकावं लागेल तुम्हाला, त्यांचं पण मत त्यांचं पण मत ऐकावं लागेल तुम्हाला.
कॅमेऱ्यात का नाही? ते कोण आहे? आज सभागृहात अहो, अध्यक्षांनी काय तुम्हाला शब्द काढलाय का इथं? अध्यक्ष काय बोललाय का इथं?
अध्यक्षाला बोला,
हा
अध्यक्ष तुम्हाला काय बोललेत का? तुम्ही मनाने कसं काय चालू करा?
म्हणलं चालू करा.
कोण कधी म्हणले? कधी म्हणले? कधी म्हणले?
अध्यक्ष चालू करायचं का?
हा
तुम्ही दुसऱ्याचा कोण अध्यक्ष आहे?
अध्यक्ष कुणाला विचारतायत?
अध्यक्ष कोण आहे? कोण?
अध्यक्ष
तुम्हाला सभागृहात कळत नाही का कोण अध्यक्ष आहे ती?
तुम्ही अध्यक्षाकडून बोल,
तुम्हाला कळत नाही का? मग त्यांनी कधी म्हणले आतापर्यंत कॅमेरा चालू
अध्यक्षच म्हणलं.
अध्यक्ष बोलल्या का?
आहे ना? कधी म्हणले तुम्हाला?
एक शब्द बोलल्या का अध्यक्ष?
तुम्हाला ऐकू आलं का?
हा
त्यामुळे तुम्हाला ऐकू.
तुम्हाला ऐकू आलं का?
एवढा आवाज वाढायची गरज नाही, एवढा आवाज वाढायची गरज नाही.
मी त्यांना बोलतोय, मी प्रशासनाला
हा
कुणाला?
बोलतोय बाप्पा, मी तुम्हाला बोलत का नाही?
तुम्हाला सभागृह, तुम्हाला अध्यक्ष बोलत नाही का?
मी शिव मॅडमला, अहो
अध्यक्षांनी तरी करा म्हणून
आम्ही प्रशासनाला बोलतात, कुणी स्वतःवर ओढवून घेऊ नाही.
आम्ही प्रशासनाला बोलतोय, आम्ही प्रशासनाला बोलतोय.
सांगितलं नाही
मीटिंगवरचे विषय घ्या सभागृहात.
हो,
आम्ही हो ना,
चालू करतो मॅडम.
आम्ही प्रशासनासोबत बोलतो.
मिटिंगवरचाच विषय, प्रशासनाला बोलतोय आम्ही. आम्ही
सुरू करा.
आजच्या सभे विशेष
ह्याच्यात कशामुळे
तुम्ही थांबा थांबा, प्रोसिडिंग कोण, प्रोसिडिंग प्रोसिडिंग अधिकारी कोण आहे ती सांगा.
सभेचा विषय क्रमांक एक, विविध विकास कामाबाबत विचार
सोंडके साहेब, प्रोसिडिंग अधिकारी कोण आहे? प्रोसिडिंग अधिकारी कोण आहे? प्रोसिडिंग कोण लिहितंय?
मॅडमला बोला तुम्ही. हो तुम्ही मॅडमला बोला.
लिहितंय कोण प्रोसिडिंग?
नेते सगळी गोष्ट पीठासीन अधिकाऱ्याला बोला तुम्ही, आम्हाला डायरेक्टली काय तुम्हाला आम्हाला डायरेक्टली काही बोलू नका, तुम्ही त्यांना बोला.
प्रोसिडिंग कोण लिहितंय मला तेवढं सांगा. कार्यवृत्त नोंदवहीर नोंदवहीवर नोंद कोण करतंय ती मला सांगा आधी.
बरं, त्याची वही आता तुम्ही जी सह्या घेता त्याच्यावर ही लिहित नाहीत का? ही फक्त उपस्थिती लिहायची का त्याच्यावर? आणि त्याचं प्रोसिडिंग कुठं
प्रोसिडिंग सेपरेट केलं, सेपरेट.
ह्याच्यावर काय लिहिलं, ही काही काही विषयच नाही का पुन्हा?
देणार ना सगळी तुम्हाला प्रश्न.
कधी येणार, किती दिवसात येणार? ह्याच्या अगोदरची झाली का कंप्लीट?
लगेच ना खाते.
तुम्ही मला दिली का?
तुम्ही अध्यक्षाला बोला.
मला प्रोसिडिंग दिली का तुम्हाला?
ह्याच्या अगोदरची जी सभा झाली,
किती वेळेस मी टून दिली की दिलंय का?
अहो, तुम्ही अध्यक्षाला बोला हो, त्यांचा अधिकार आहे ते. त्यांना बोला हो.
अध्यक्षाकडे काय माहिती आहे का तुम्हाला?
तुम्ही त्यांना बोला की ते अध्यक्ष पीठासीन अधिकारी ते आम्हाला काही अर्थ नसते त्याचा.
हो हो ती सांगतो तुम्हाला.
तुम्ही त्यांना बोला की त्यांना का बोला मला ते कळलं ना.
मग प्रोसिडिंग प्रोसिडिंग बदल करायचा अधिकार तुम्हाला आहे का?
अहो, सही ते सगळे अधिकार त्यांना आहे.
कुणाला प्रोसिडिंग? इथं जर इथं जे विषय झाल्यात, जे ठराव झाल्यात ते बदलायचा अधिकार कुणाला तेवढं सांगा मला आधी.
ते तुम्ही प्रश्न विचारते पीठासीन अधिकारी.
हा, तुमचा अधिकार काय आहे ते
तुमचा अधिकार काय मला एक सांगा. एक
आम्हाला ते तुम्ही चाललेली ते प्रश्न लिहायला अधिकारी.
सांगा. हा, मग तुम्ही लिहिताय का?
हा, लिहिताय का
कोण लिहिताय?
लिहितो
तुम्ही लिहित कुठे लिहिताय?
लिहितो.
कुठे?
कुठं
आता चालू करा लिहायला तुम्ही तर.
लिहिल्यावर तुम्ही सही करून देताय का त्याच्यावरती? मग तुम्ही हा मग तुमचा लिहायचा अधिकार नाही म्हणल्यावर मग पुन्हा कशाचा अधिकार आहे तुमचा?
सही ना. अहो, तुम्ही
मग लिहायला तर काय कोण घेतंय कोण? तुमचा अधिकार काय आम्हाला सांगा.
तुम्हाला थांबा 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 तुम्हाला सांगतो तुमचा अधिकार काय आहे ते सांगतो.
तुमचा अधिकार काय? तुमचा अधिकार काय तुम्हाला?
इकडं ऐका. ओ सोनगे साहेब, तुम्हाला सांगतो मी, हो का?
आजच्या विषय पत्रिकेसाठी
सभा सचिवांनी एक बाब लक्षात ठेवली पाहिजे की भाग एक मधील मजकूर लिहिताना सभा अध्यक्ष सांगतील त्याप्रमाणे दुरुस्त करावे लागतात. लागत असल्या तरी भाग दोन मध्ये जे सभेने मंजूर केलेले निर्णय लिहिलेले जातात त्या निर्णयात दुरुस्त सुचविण्याचा अधिकार सभा अध्यक्षांना नाही.
विषय
हा
सभेने ज्या मजकुराचा निर्णय घेतला असेल तो मजकूर जसेचा तसा लिहिला पाहिजे.
पाहिजे.
अधिनियमातील तरतुदीनुसार सभेच्या निर्णयात दुरुस्ती करण्याचा किंवा न करण्याचा अधिकार फक्त सभेला आहे.
हा,
कोणी दुरुस्ती केली?
तुम्ही तुम्ही एक थांबा, तुम्ही दुरुस्ती केली नाही,
मग तुम्ही कसं, मग तुम्ही लिहितच नाही तर कसं
नाही, आम्ही काय केली?
तुम्ही ठराव ही मला ठराव दिलता तुम्ही वैकुंठवासी हबपत तात्यासाहेब वास्करांचा जो ठराव होता ती मी मी मांडला होता, तो ठराव मी मांडला होता.
त्यावेळेचा विषय त्यांचा विषय ते. अहो, मी
तुम्ही मॅडमनी सुद्धा मला ती ठराव पाठवलेला आहे. अचानकच काय बदल होतो?
अहो, अचानक बदल बिदल काही केलं नाही.
तुम्ही मला का दिला नाही तो अजून?
सूचक अनुमोदक तुमचा मेन ठराव तसा तसा आहे. सूचक अनुमोदक बदलले
नाही नाही, मी तुम्हाला दाखवतो ना, ते माझ्याकडे सगळं आहे, सगळं आहे माझ्याकडे.
त्यात कुठं काय बदल केला?
थांबा दाखवतो तुम्हाला मी ते सगळं दाखवतो मी तुम्हाला.
सूचक काय बदल केलेला नाही त्याच्यात.
ही काय याच्यावर देताय वेगळं, अगोदर वेगळं लिहिताय, पुन्हा वेगळं लिहिताय.
हो का? पहिला पहिला ठराव घेण्याबाबत ठराव श्री बळवंतराव कवडे यांनी प्रस्ताव मांडला, त्यावर चर्चा झाली. ठराव एकमताने संमत करण्यात आला. सूचक बळवंतराव कवडे, अनुमोदक श्रीकृष्ण कवडे. आणि तेच ठराव तुम्ही बदलून ठराव घेण्याबाबत श्री सुरेश कवडे यांनी प्रस्ताव मांडला, त्यावर चर्चा झाली, ठराव एकमताने संमत झाला. सूचक सुरेश कवडे आणि अनुमोदक श्रीकृष्ण कवडे. असं कसं काय? ही बदल कुणी केला?
ह्याला कोण जबाबदार? ह्याला मॅडम जबाबदार का प्रशासन जबाबदार?
तुम्ही का बदल केला मॅडम?
हे तुमच्या रेकॉर्डला तर आलं पाहिजे.
तुम्ही प्रोसिडिंग कुणापाशी कुणाच्या हातात दिली?
तुम्ही जो समजा चेंज केला, सभागृहाने चेंज केला, सभागृहानं जर चेंज केला असेल तर ते सभागृहात विषय होऊन होईल.
अधिकार आहे तुम्हाला कुणाच्या घरात द्यायची प्रोसिडिंग?
तुम्ही मनाने कशामुळे चेंज करताय?
बघा मॅडम, तुम्ही विषय सुरू करा ना.
प्रशासनाचं काय काम आहे? मॅडमलाच विचारतो मी, प्रशासन म्हणून तुमचं काय काम आहे मॅडम?
मॅडम तुम्हाला स- कायद्यानुसार सगळं सांगितलं, अधिनियमानुसार.
सभेमध्ये जे काय होतंय त्याचा पूर्णपणे अधिकार अध्यक्षांना अध्यक्षांनी त्यांची
हा अहो, मग इथं
मग अध्यक्षाला तुम्ही घरी प्रोसिडिंग देताय का त्यांच्या सही करायला?
मॅडम, रेकॉर्ड मिसमॅच होणं हे चुकीचं आहे ना. प्रशासन तुम्हीच ना.
हा?
सभाध्यक्ष आहे तुम्ही तुम्ही बघा.
प्रश्न
मॅ- मॅडम, मिसमॅच होणे मिसमॅच होणे म्हणजे बघा तुम्ही.
विभाग प्रमुख तुम्ही.
आणि दुसरी गोष्ट, कॅमेऱ्याचा ह्याचं त्याचं त्यांच्याकडून लेखी घ्या की आम्हाला कॅमेऱ्याचा वापर करायचा नाही किंवा नाही करणार आम्ही, असं लिहिली लिहिल्यानंतर नाही नाही त्यांनी त्यांनी तुम्ही लेखी द्यावं लागेल.
मग जर तुम्ही ठराव असं परस्पर बदलण्याचा अधिकार तुम्हाला आहे का?
बहुमत घ्या, बहुमत घ्या.
कशाचं?
बहुमत
बघा, बघा,
ओके,
नुसतं फेसबुक चालू आहे तुमचं, काय काम आहे?
कधी कधी फेसबुक चालू आहे?
काम नाही.
ज्यावेळेस इथं इथं चुकीचं घडायला लागलं त्यावेळेस फेसबुक चालू आहे. इथं चुकीचं घडायला लागलं त्याच वेळेस फेसबुक चालू झालेलं आहे इथं.